पंचायत समिती असेल नांदेड जिल्ह्यामध्ये आमचा काँग्रेस पक्ष एक नंबरला राहिल्याशिवाय ना राहणार नाही एवढे या ठिकाणी एक निश्चितच कारण आज महापालिकेच्या माध्यमातून की महापालिकेमध्ये सुद्धा वातावरण अतिशय चांगल्या प्रकारे आहे कोणी काही म्हणू द्या आज बरेच माणसं असं म्हणत आहेत की काँग्रेस मध्ये बरेच जण मॅनेज होणारी माणसं आहेत पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की या ठिकाणी जे बरेच आमचे पदाधिकारी आहेत माझ्यामध्ये जे रक्त आहे ते स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांचा रक्त आहे आणि वसंतराव चव्हाण साहेबांची शपथ घेऊन सांगतो की काँग्रेस पक्षाला या नांदेड जिल्ह्यामध्ये वाढवण्यासंदर्भात मी असेल की आमची सर्व स्टेजवर बसलेली काँग्रेसची मंडळी असेल कधीही कुठेही कमी पडणार नाही आणि कोणाला मॅनेज होणारी ही मंडळी नाही हे ठामपणे आज मान्य मोदी साहेबांच्या समोर सांगतो शत प्रतिशत म्हणणाऱ्यांनी आता या ठिकाणी नांदेला शत प्रतिशत काँग्रेसच आम्ही आणून दाखवू आपल्या जीवावर आणि ग्रामीण भागातही जिल्हा परिषद मध्ये आजही काँग्रेसचं वातावरण एक चांगलं चा आहे म्हणून कार्यकर्त्यांना एवढंच सांगतो आपण घाबरून जायचं नाही पैसा सर्वच काही असते हे मागच्या लोकसभेनं आपल्याला सिद्ध करून दाखवलेला आहे पैसा पुढच्या पार्टीकड सत्ता होती पैसा होता शान होतं नाम होत दंड होत भेद होत आपल्याकडे काय होत आपले प्रामाणिक कार्यकर्ते होते आपल्या प्रामाणिक कार्यकर्त्याच्या जीवावरच आपण लोकसभा जिंकून दाखवली एकदा नाही दोनदा जिंकून दाखवली त्यामुळे घाबरू नका पैसाच काही सर्वसाहेब नसते आपण किती प्रामाणिक आहोत पक्षाचं किती काम करतो त्याच्यावर हे पक्षाची जीत असते मोगे साहेब आज आता अतिशय म्हणून सांगणार नाही पण येणाऱ्या काळामध्ये कितीतरी नगरपालिकेचा नगर अध्यक्ष नगर आपला झालेला दिसेल तुम्ही बघा कितीतरी डायरेक्ट नगराध्यक्ष थेट नगराध्यक्ष जिथे जिथे निवड होईल त्यामध्ये काँग्रेस पक्षाची सरसी झालेली आपल्याला आज खर तर लाज वाटते अशी स्टेटमेंट आपण बघितलं काही मंडळी काँग्रेसमध्ये पन्नास साठ वर्ष एवढी राहून त्यांना काय दिलं नाही सर्वस्व काँग्रेसनं ना त्यांना मानलं आणि मागच्या चौदा वर्ष वनवासात आहेत म्हणणारी मंडळी त्या चौदा वर्षामध्ये प्रदेशाध्यक्ष पद त्यांनी घसवलेला आहे काँग्रेसने त्यांना बांधकाम मंत्री पद दिलेलं आहे मग एवढं असताना तसं वनवास जर सगळ्यात आपल्या वाट्याला आला तर चांगलं तसा वनवास प्रत्येक कार्यकर्ता आमचा म्हणतो आमच्या वाट्याला येऊ द्या वनवासामध्ये प्रदेशाध्यक्ष भेटलं वनवासामध्ये बांधकाम मंत्रीपद भेटलं वनवासामध्ये त्यांची पत्नी आमदार झाली तसा वनवास आमच्या कार्यकर्त्याच्या वाट्याला येऊ द्या आपल्या वाटाला आलं तर काय हरकत पण ही मंडळी एवढ्या वर्ष सत्तेमध्ये राहू काँग्रेस पक्षानं त्यांना सर्वस्व द्यावं अशी वक्तव्य करतात येणाऱ्या काळामध्ये अशा वक्त्याला की आमची जनता त्या ठिकाणी उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही एवढं या ठिकाणी